आणि इथे सगळे बलून्स वगैरे ह्रिदयच्या बाबांनी ब्लो करून ठेवले.
It's my balloon.
Oh, don't do it, don't do it, तसं नाही. Welcome. Hi.
Sto lat, sto lat, sto lat, sto lat, niech żyje nam.
My birthday.
Veg biryani, pav bhaji, raita आहे, पापड आहे, अ, लिंबू कांदा आणि खीर, गुलाबजाम आणि मँगो लस्सी.
हो, नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मस्त मजेत असाल. मी कविता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर हे बघा माझं बॅकग्राऊंड आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल हा व्लॉग काय आहे. हो, it's Hriday's birthday. Actually birthday पंधरा जानेवारीलाच झाला. मी मिनी व्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही घरच्या घरीच थोडा सेलिब्रेट केला. आणि इथे सुट्ट्या नसतात तर मग वीकेंडचा डे पकडून सेलिब्रेशन्स करावे लागतात. तर येस, उद्या आहे सेलिब्रेशन, म्हणजे दोन दिवस सेलिब्रेट करणार आहोत. फर्स्ट डे ह्रिदयच्या बाबांच्या ऑफिसचे फ्रेंड्स येणार आहेत आणि सेकंड डे इकडचे आमचे जे फ्रेंड्स आहेत त्यांना इन्व्हाइट केलं आहे. तर आज आम्ही डेकोरेट करत आहोत घर आणि मी थोडंफार म्हणजे उद्याच्या जेवणाची तयारी वगैरे सगळी करून ठेवली आहे. तोपर्यंत ह्रिदयच्या बाबांनी हे सगळं असं बलून्स वगैरे ब्लो करून ठेवलेत. आणि आता वाजलेत अराउंड रात्रीचे साडेतीन. सकाळी उठून ह्रिदयला सरप्राईज द्यायचं आहे म्हणून मग आत्ताच करायचं आहे हे सगळं काम, कारण तो खूप खुश होतो आणि ते बघून आम्हाला खूप आवडतं. आणि रिटर्न गिफ्ट्स पण अजून पॅक करायचे आहेत. आम्ही काय घेतलं यावेळेस तेही तुम्हाला दाखवेल. तर येस, चलो let's begin. आता ह्रिदयच्या बाबांना झोप लागली आहे परत, तर मी उठवते त्यांना. हे पटकन आम्ही करून घेतो. तर घरात सगळा पसारा आहे. उद्याच्या ह्या चेअर्स आहेत, चेअर्स लागतील म्हणून. आणि इथे सगळे बलून्स वगैरे ह्रिदयच्या बाबांनी ब्लो करून ठेवलेत. तर आता आम्ही पटकन चालू करतो. आणि इथे सगळं रिटर्न गिफ्ट्स वगैरे सगळं सामान आहे.
बस बस. राईटला राईटला हा बस. हम्म.
आलं फायनली ह्रिदयच्या फेवरेट कार्स. गम निघतोय थोडा थोडा. I think glue काय ग्लू ड्रॉप्सने, म्हणजे ग्लू ड्रॉप्स होते त्याच्याबरोबर, तर ते लावलेलं, पण आता डबल सायडेड टेप पण लावावं लागते. वाजलेत पावणे पाच. मागच्या वर्षी पण आम्ही असंच पावणे पाच वाजेपर्यंत जागा, पाच सहा वाजेपर्यंत जागा होतो. तुम्हाला एक गंमत दाखवतो आम्ही आता. करावं टाडा! आम्ही लाइटिंग पण केली आहे थोडीफार. हे बघा किती छान दिसत आहे. आणि इथे पण बलून्स वगैरे केले. रिटर्न गिफ्ट सुद्धा पॅक करून झालेले आहेत. तर वाजले तर अराउंड सकाळचे साडेसहा. उजेडलं एकदम. दाखवू का तुम्हाला? <laughs> विश्वास नाही भेटणार. हे बघा पूर्ण उजेडलं आहे बाहेर. तर आता आम्ही जातो झोपायला, तासभर झोपतो आणि परत उठून पुढची तयारी. Bye.
Early the next morning.
It is my balloon.
O balloon!
Boo boo balloon.
काय आहे रिदू?
Guys, I am yellow
Oh, bus! Wow!
Fire.
Oh,
My guy,
it's Hriday.
Birthday.
Are you excited?
Yes.
Are you happy?
I ate that
Tractor?
I see that
ते हो, ट्रॅक्टर.
Freestyle.
काय आहे?
Freestyle.
Police car. ओ हे बघा पोलीस कार. अजून काय?
Ambulance.
ओ ॲम्ब्युलन्स.
ए, हृदयकडे सो मेनी कार्स आहेत. ये सो मेनी चेअर्स आहेत. Do you like this?
Yes.
Happy dance करा मग.
Happy day, happy day, happy day, happy day, happy day. Taxi.
Yeah, taxi. This is a taxi.
That's Dada.
Okay.
That's Monkey.
Okay.
That's Elephant.
Okay.
That's Deer.
Oh! नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग आणि welcome back. तर गुड मॉर्निंग नाही, गुड आफ्टरनून. दुपार झाली आहे, आता साडेबारा वाजलेत आणि येस, it's birthday time. आणि हा बघा आपला बर्थडे बॉय. तर तुम्ही सकाळी त्याचं रिॲक्शन बघितलं तर किती खुश झाला. आणि कार्स म्हटलं की हृदयची विचारताच सोय नाही. आज काय आहे?
Birthday.
कोणाचा?
Lisa.
ओ, sing happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birth
Happy birthday, dear Lisa.
अरे अरे तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर आम्ही सेट आहोत, वाट बघत आहोत गेस्टची. म्हणजे आता मी काल तुम्हाला बोलली, हृदयच्या बाबांच्या ऑफिसचे फ्रेंड्स येणार आहेत. हृदय प्लीज, सगळे आल्यावर केक कापायचा, आता नाही. ओके, इकडे don't do it, don't do it, तसं नाही. मेन्यू बनवला आहे. ओ, आजी आबा आले, थांबा. Welcome. <laughs> Hi, please come, please come.
Oh yeah, thank you.
Welcome.
Yes, moment, moment,
<laughs> Oh. <laughs>
yeah, happy birthday.
Thank you. Hagi आजीला आत येऊ दे. Yes, please come. Welcome.
Dla you.
Oh, thank you so much.
Yeah, on mi dał
Oh, you got a chocolate. <laughs> Please have a seat.
Yeah, yeah, thank you.
Yes, please, please come.
O, bardzo ładnie jest, Very nice.
Yes. <laughs> Yes.
Yeah, yeah, yeah.
आल्या आल्या चालू झालं आहे गिफ्ट खोलायचं काम. <laughs> हृदय, इट्स आता
A, a tu jeszcze, a tu jeszcze.
अरे बापरे, oh my God.
A few moments later.
O,
Wait, wait, wait.
ये क्लोथिंग प्रोडक्ट्स बनाते हैं, टिकाऊ वगैरह। तो वही बता रहा देखा मैंने गया था तो जो अच्छी क्वालिटी।
Did, did you say thank you? आता आम्ही हृदयचा केक कट करत आहोत आणि हे बघा हृदय.
बोलने नहीं आ रहा था केक निकाल.
येस येस, आता आपण कट करायचा. ओके, स्नॅक्स झालेत आमचे आणि आता सगळे गप्पा मारत आहे.
Say hi.
हाय.
Mhm.
Deepika फुल.
Mhm.
आता केक कट कर.
आता स्नॅक्स झालेत, केक कट करून घेतो so that we can start our lunch. चलो. Yes, excited. पकड के कोणता फ्लेवर?
बटरस्कॉच यार, चाल आवडतो का?
Mhm.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Vidya बाबांचं.
Happy birthday to you.
Bye bye.
Yes, आपण singing something.
A Poland. Sto lat, sto lat, sto lat, sto lat, niechaj żyje nam. Sto lat, sto lat, sto lat, sto lat, niechaj żyje nam. Niech żyje nam, niech żyje nam. Sto lat, sto równości, niechaj żyje nam.
इकडून घ्या ना, आजी पण गातात.
Oh.
Okay. Oh.
Yes, sit, sit, sit like this. Yes.
Ah.
And smile. It's my birthday.
It's my birthday.
Aha, O.
I I
Didi.
Oh.
हृदयाच्या पप्पाकडनं. Wait, I will do it.
Mm.
अरे
Ah.
I will do it to you. Okay. One, two.
Mm.
One, two.
Mm.
Two, three, four,
Oh, ceremony. Yeah.
five. Happy birthday. What should you say?
Happy birthday.
What should you say if I say happy birthday? You should say yes.
Thank you.
Ah,
<laughs> Look at Mau.
Raja
Say thank you, Mau.
Mm. Mm.
Ah, take, take the ring.
Ah, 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 oh. Oh.
<laughs> Now the coin.
Ata, a coin. Oh.
Uh.
Oh.
<laughs>
<laughs> Yeah. I teraz.
Some rice.
Aha.
आजीकडे बघ रे, आजीकडे बघायचं.
आजीकडे बघायचं. Up, up on his forehead.
Aha. Oh.
Put it.
Aha. Oh.
Yes.
<laughs> Yeah.
Now hold this. Hold this.
Aha. Ah, wow.
One.
Oh.
<laughs> It's done.
No, very, very nice ceremony. Oh, yeah.
<laughs>
Huh?
Hriday.
Mhm. Mhm.
Nie, to jest...
Close your eyes.
Thank you, Papa.
हा, now blow the candle.
खूप मला
फूक मारा. अरे अरे, <laughs> Go close, close.
म्युझिक वाली.
हा, अरे,
पुढे पुढे पुढे.
yeah, this one. Yeah, happy
Yay! Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Hriday. Happy birthday to you.
Już
hip hip
Hooray!
hip hip.
Hooray.
Bus.
एकच द्या.
Thank you everyone.
Thank you, everyone.
Oh.
झाला केक कटिंग आणि आता मी पटकन पावभाजीसाठी पाव गरम करते. गरम गरम मस्त लागतात म्हणून म्हटलं गरम गरमच करूया. तर वाट बघतात आजी आबा. आता माहीत नाही आवडेल की नाही, पण बघूया. ओके, तर आहे व्हेज बिर्याणी, पावभाजी.
Papa, boy.
Okay, इथे बुंदी रायता आहे, पापड आहे, लिंबू कांदा आणि स्वीटमध्ये गुलाबजाम आणि मँगो लस्सी.
Monday,
Yes.
तर आजी आबांनी ना मी जेवढं काही बनवलं होतं ना सगळं खूप आवडीने खाल्लं. खूप भीती वाटत होती आवडेल की नाही आणि तिखट पण खूप जपून टाकलं, कारण आपल्यासारख्या तिखटाची सवय नसते, पण त्यांनी खूप कौतुकसुद्धा केलं.
What is Hriday eating? Mango lassi. You're eating mango lassi with Mau. Yes.
Nie, inaczej to wszystko.
Thank you Didi, please come again.
Thank you so much. Thank you for coming.
Thank you for coming.
I love you Mau.
Love you. Give her a huggy.
Oh yeah, thank you, thank you, thank you very much.
Thank you for coming.
Thank you for coming.
Huggy they आबाला they.
Thank, oh yeah, thank you. Yes.
Okay, आजीला हगी.
Oh.
Confuse हो गया. हे बघ इथे दिस दिस काका शेक हँड कर,
हगी. हगी.
हगी कर.
और
अरे बापले. हॅलो, हृदय आलाच पाहिजे आपला. तर बर्थडे झालाय आमचा ना, आजचा बर्थडे झाला, आता उद्या परत बर्थडे आहे अजून एक ना. Yes,
Did you uh, birthday now?
अजून बर्थडे आहे ना. हो, अजून बर्थडे आहे. आज जसं मी तुम्हाला बोलली, हृदयच्या बाबांच्या ऑफिसचे फ्रेंड्स आलेले आणि आजी आबांना सुद्धा बोलवलेलं, तर खूप मस्त वाटलं. अं, म्हणजे खूप दिवसांपासून आमचं चाललेलं आजी आबांना बोलवायचं, पण मुहूर्तच येत नव्हता. तर कधी ते त्यांना टाइम नसायचा, कधी आम्ही जागेवर नसायचो, तर असंच होत होतं. पण आज अं, हृदयच्या बर्थडेच्या निमित्त आले आणि त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी आपलं भारतीय पद्धतीचं जेवण सुद्धा खाल्लं आणि त्यांना खूप आवडलं. अ, उद्या परत आहे हृदयचा बर्थडे आणि हा छोटासा व्लॉग I hope तुम्हाला आवडला असेल. अ, खूप घाई गडबड होती म्हणून जास्त काही शूट करता आलं नाही, पण जेवढं काही शूट केलं तर तेवढं सगळं तुमच्याबरोबर शेअर केलंय. तर I hope तुम्हाला आवडलं असेल आणि आवडलं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला व्लॉग्स कसे वाटतायत. तर भेटते एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद. बाय.
धन्यवाद. Bye bye.
<laughs>